नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 10 ते 15 जानेवारी दरम्यान सोलापूर दौरा होणार असल्याची माहिती विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी गुरुवारी दिली. याच काळात सोलापुरात ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा आहे. रे नगरातील घरकुलांच्या वाटपासाठी योगायोगाने पंतप्रधानांचा सोलापूर दौरा याच काळात होणार आहे. यामुळे पंतप्रधान मोदी हे या अक्षता सोहळ्याला हजेरी लावण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत रे नगर येथे 30,000 घरकुलांचा प्रकल्प उभारला जात आहे. यातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचे वितरण प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते होणार आहे. रेनगर प्रकल्पाच्या कामकाजाचा तसेच पायाभूत सोयीसुविधांचा आढावा विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी गुरुवारी घेतला. यावेळी त्यांनी मोदींच्या दौऱ्याबाबत अधिकाऱ्यांना माहिती दिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, उपजिल्हाधिकारी महसूल विठ्ठल उदमले, माजी आमदार नरसय्या आडम, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, माडाचे मिलिंद आटकळे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, वीज वितरण कार्यकारी अभियंता राठोड, बांधकाम व्यावसायिक अंकुश पंदे उपस्थित होते.